श्रीमंत छत्रपती उदयनराजे भोसले यांच्या वाढदिवसानिमित्त विविध स्तरातून विविध कार्यक्रमांचे आयोजन होताना दिसत आहे आणि त्याचेच औचित्य साधून सौ कविताताई कचरे तळमावले, प्रदेश सचिव महिला मोर्चा भाजपा, सातारा जिल्हा लोकसभा महिला संयोजिका यांच्याकडून विविध कार्यक्रम संपन्न करण्यात आले. आणि चला तर पाहूया त्याचा मुख्य आढावा. त्या संपूर्ण विशेष आढाव्यासाठी मुख्य संपादक विराट कदमसह कॅमेरामन विशाल भिशेसह सतर्क इंडिया न्यूज संतोषी जगदाळे. पाहत राहा सतर्क इंडिया न्यूज, प्रत्येक पाऊल दक्षतेचंच.
नमस्कार. आज श्री क्षेत्र धुमाळवाडी तळमावले या ठिकाणी विठ्ठल रुक्मिणी मंदिरामध्ये महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांचे थेट 13वे वंशज श्रीमंत छत्रपती उदयनराजे भोसले यांच्या वाढदिवसानिमित्त या ठिकाणी अभिषेक संपन्न झालेला आहे. आमच्या महाराज साहेबांना उदंड आयुष्य लाभो अशी या ठिकाणी प्रार्थना करण्यात आलेली आहे. खऱ्या अर्थानं महाराज साहेब नेहमीच सर्वांचाच विचार करतात, त्या पद्धतीनं आपण या मंदिरासाठी देखील सुशोभीकरणासाठी त्यांच्याकडे निधीची देखील मागणी केलेली आहे. 100% आपणा सर्व ग्रामस्थांच्या इच्छा आकांक्षा महाराज साहेबांकडून पूर्णच केल्या जातील. तर आज या ठिकाणी अभिषेक करून आपण सर्वांनी महाराज साहेबांना त्या ठिकाणी वाढदिवसाच्या शुभेच्छा दिलेल्या आहेत. छत्रपती शिवाजी महाराज की जय. छत्रपती शिवाजी महाराज की जय. छत्रपती श्रीमंत उदयन महाराज साहेबांचा
जय.
नमस्कार. सर्व बाल चिमुकल्यांना माझा नमस्कार. या मंचावरती उपस्थित असलेले साईगडे विद्यालयाचे मुख्याध्यापक आदरणीय पाटील सर, आता नुकतेच या ठिकाणी आलेले शंकरजी लोकरे जे वास्तू विद्या विशारद आहेत, याशिवाय माझ्यासोबत असलेल्या माझ्या बचत गटाच्या सहकारी रुपाली, आमच्या संस्थेमध्ये माझी सहकारी म्हणून काम करणारी काजल मुट्टल, याशिवाय या विद्यालयामधील पाटील मॅडम, थोडा काढण्याच्या सावंत मॅडम, अंजली मॅडम, इथं काही कामानिमित्त गेलेल्या शीतल मॅडम आणि आपण सर्वजण प्रत्येकाच्या घरामध्ये वाढदिवस म्हणजे दिवाळी इतकाच महत्वाचा, आपण दिवाळीचा सण खूप मोठा मानतो ना, तर तशाच पद्धतीनं आदरणीय महाराज साहेबांचा आज वाढदिवस आहे. त्या वाढदिवसाच्या निमित्तानं आपण धुमाळवाडी येथे विठ्ठल रुक्मिणी मंदिरामध्ये त्या ठिकाणी अभिषेक केलेला आहे. आणि याशिवाय एक सामाजिक उपक्रम म्हणून तुम्हाला या ठिकाणी खाऊ आणि वह्यांचं वाटप करण्यात येणार आहे. तुम्ही सर्वांनी छत्रपती शिवाजी राजेंना फोटोत पाहिलं असेल, बरोबर ना? त्यांच्या म्हणजे तुम्हाला पाठ्यपुस्तकामध्ये देखील बरेच धडे वगैरे असतील, तुम्ही शिकत असाल, वाचनाची आवड असेल तर तुम्ही वाचन केलं असेल. तर छत्रपती शिवाजी हे खूप पराक्रमी होते आणि त्यांचे थेट 13वे वंशज आदरणीय उदयनराजे भोसले ज्यांच्या सोबत काम करण्याची संधी आज आम्हाला मिळाली आहे. मी त्यांच्याबद्दल थोडंसं बोलणार आहे, त्यांचा वाढदिवस आहे म्हणून. तर मी तुम्हाला माहिती आहे सर्वांनाच, लहान असाल तरी तुमच्या आई वडिलांकडून, काका काकूंकडून माहिती असेल, मी कविता कचरे तळमावले गावचीच आहे. मी अगदी साध्या कुटुंबातील आहे, तळमावल्यात राहते, खळेगाव माझं आहे. आहे ना, तुम्ही मला इतर इकडे तिकडे कुठेही जाता येता बघत असाल. हे छत्रपतींचे वंशज सातारामध्ये राहतात, त्यांचा खूप मोठा राजवाडा आहे. आणि जसं तुम्ही, मी जरी तुमच्यामध्ये कधी कार्यक्रमाला आले तरी तुम्हाला एक भीती वाटते ना, मॅडमना डायरेक्ट कसं काय बोलायचं, तुम्ही डायरेक्ट मला हाक मारता का? तसंच मला राजेंच्या विषयी भीती वाटायची, एक आदरयुक्त भीती. पण काही प्रसंग असे सांगते, मी एकदा राजेंना भेटायला गेले होते. तर आपण आपल्या राजाला किंवा आपण एखाद्या कुटुंबियांना आपल्या घरातल्या कुणाला भेटायला गेलो तर खाऊ वगैरे घेऊन जातो. तसेच मी त्यांना पेढे घेऊन गेलेले, सातारमध्येच गेले, तिथलाच पेढ्याचा पुडा घेतला आणि गेले. तर राजे म्हणाले, ताई मला हे असले पेढे वगैरे आवडत नाही, तर मला भाजी भाकरी आणली असतीस तर खूप आनंद झाला असता. मग मी दुसऱ्या वेळी विचार केला आणि डब्यातून आळूची वडी भाकरी वगैरे घेऊन गेले. मग त्यांनी त्यांच्या तिथे बरेच त्यांचे कर्मचारी, त्यांना सांगितलं हा डबा घरात या. आपल्याला काय वाटतं, छत्रपती जन्माला यावा, पण तो कुणाच्या घरात? शेजाऱ्याच्या घरात, दुसऱ्याच्या घरात, आपल्या घरात नको. पण आता तसं आहे का? प्रत्येकाला काय वाटलं पाहिजे, मी छत्रपतींचा अनुयायी असलं पाहिजे, मी छत्रपतींचं अनुकरण केलं पाहिजे. तसेच आपले महाराज साहेब आहेत, खऱ्या अर्थानं गरीब कुणावरतीही ते अन्याय होऊन देत नाहीत. जे चांगलं आहे त्या ठिकाणी चांगले आणि वाईट असतील त्या ठिकाणी 100% कडक शासन केलं जातं.
छत्रपती उदयनराजे भोसले यांचं कार्य सातारा जिल्ह्यात नव्हे तर पूर्ण महाराष्ट्रभर.
छत्रपती शिवाजी महाराज की जय, भवानी छत्रपती श्रीमंत उदयनराजे भोसले साहेबांचा धन्यवाद. आपण सर्वांनी त्यांना मनापासून त्यांच्या उदंड आयुष्यासाठी शुभेच्छा दिलेल्या आहेत, तर तुमचे शतशः आभारी.
छत्रपती शिवाजी महाराज की जय. भारतीय जनता पार्टीचा.